मोरया जय.
हाय गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं अं, माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे सफर विथ अभि. आणि अं, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये, जो माझा पहिला व्लॉग आहे. मंडळी, आपला पहिलाच व्लॉग क्रिकेटच्या संदर्भात राहणार आहे. आज ओपनिंग आहे आमच्या गावाच्या क्रिकेटच्या संघाची, तर त्याच्या संदर्भातच हा व्लॉग राहणार आहे. ओपनिंगला काय काय करतात पोरं, म्हणजे कशी ओपनिंग करतात क्रिकेटची, हे सर्व तुम्हाला बघायला भेटेल त्याच्यामध्ये. आमची क्रिकेटची ओपनिंग आहे अं, ती दादर या ठिकाणी शिवाजी पार्क शिवाजी पार्कच्या ग्राउंडला, आणि म्हणजे ते ग्राउंड सर्वांना जवळ पडतं, तर म्हणून तिथेच ओपनिंग करणार आहे.
शेवटपर्यंत असू दे. आपणच आहे परदेशात. मग मोठी आहे जमीन.
हाय बस झाला.
मोठ. मोरया जय. मोरया जय. मला कसं वाटतंय आपली ओपनिंग झाली आज?
मस्त वाटत, जबरदस्त जबरदस्त. पहिली ओपनिंग एकदम एक नंबर, कडक कडक आहे.
कडक व्हायला पाहिजे ना सर्व. इकडे इकडे आहेत ते एवढं ग्लास
हे सगळे आजी माजी खेळाडू आहे, दरवर्षीप्रमाणे येतात. ह्याही वर्षी आले आणि पुन्हा नव्याने एक नवी सुरुवात केलेली आहे आणि पाहूया पुढे.
मंडळी, आता सर्व स्टम्प्स वगैरे म्हणजे पूजा वगैरे ओपनिंग वगैरे करून झाले. आता जस्ट नारळ वगैरे फोडून झालाय आणि आता आम्ही सुरुवात करतोय खेळायला. टीम वाटप चालू आहे आणि आता गाडा वगैरे आणतायत. आमचा अर्ध्यांचा झाला पण शूट नाही करू शकलो मी. आता हे बाकीचे ओपन हे जाण आणा गाड्या, आणा गाड्या आणलेल्या आम्ही. ही आमची आपल्या टीमचं नाव काय? आपल्या टीमचं नाव काय?
नंतर ठेवणार ना.
नंतर ठेवा, अजून नाव डिसाईड नाही झालं. आमची टीम नाव
आला आला गाडा बरा.
हा
आम्हाला काय नको.
काय पाहिजे तुम्ही सांगा ना.
आम्हाला काय नको, जे पाहिजे का विष्णू पाहिजे.
अजय पाहिजे का विष्णू?
हा, इथून विष्णू आला आमच्या
स्वतःचा
नावा घेऊन आले. हे राहिले दादा दोघ जण.
अजून नावात ठरवतात आहे.
हा, हे आम्ही ऐकलेला,
किशोरवर अडकले.
आम्ही ऐकलेला.
आम्हाला शिवाजी पार्क पाहिजे. मैदान आमचं.
जाताय.
प्लेअर असला आतमध्ये, प्लेअरच्या मागे गेला तरी एक, आणि आतमध्ये जर असला तर दोन धावून काढू शकतो.
ओके, ठीक आहे.
हे तिथं
हा, ए छापा पाहिजे की काटा?
काटा काटा आमची बॅटिंग. आम्ही टॉस जिंकून बॅटिंग घेतलेली आहे. आमच्या ह्याच्यात बॅटिंग आलेली आहे. कॅप्टन काय बोलता, बॅटिंग टॉस जिंकलात पहिल्यांदा तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा टॉस जिंकलात, काय वाटतंय तुम्हाला?
हे आपल्याला साठ रन तरी.
आनंद. आम्ही टॉस जिंकून बॅटिंग घेतलेली आहे. प्रत्येक टीमचं हेच असतं, टॉस जिंकल्यावर बॅटिंग. आणि आता पाहू शकता अनिकेत बॅटिंग करतोय आणि दिन्यादा बॉलिंग बॉलिंग करतोय. तर बघूया हा बॉल कुठे मारतोय अनिकेत. ओ दांड कापडवलेला आहे अनिकेतचा, अनिकेतचा दांड कापडवलेला आहे. तर उदय करतोय बॉटिंग. तिकडे मारून पण एवढ्या लांब काय फायदा नाही, एक रन आहे तिकडे. हे जेव्हा आपापसात खेळतात तेव्हा असे नियम असतात, फक्त सरळ फक्त सरळ रन, आजूबाजूला मारा, एक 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 रन फक्त, फक्त सरळ बाउंड्री असते. मला पाणी आणायला पाठवलंय. हे खेळणार आम्ही पाणी आणणार भेंडी. ते पुढे कुठेतरी आहे ना प्यायच्या पाण्याचा, तर तिथून पाणी आणतोय मी आणि अर्णव. अर्णव अर्णव नाटकी करत होता यायला, साला येत जात नव्हता, तर तू चल तरच येईन. ची सोय आहे, पिण्याच्या पाण्याची सोय. इथून पाणी भरून घेणार आम्ही. आधी आपण पिऊन घेऊया. फास्ट कोणता? हा फास्ट आहे वाटतं. नाही, सेमच आहे दोन्ही पण. जाताना ना इथे एक कुत्रा दिसलेला, मला दाखवतो. हो का, ती ब्रीड आहे काय माहिती कुत्र्याची. कसं आहे बघा. सकाळी नाश्ता आणलेला, आता सर्वजण नाश्ता करतायत. मेंदूवडा मेंदूवडा खातायत सर्वजण. ते वाटा चालू आहे, वाटप चालू आहे, वाटप.
अरे आंबे होत ना.
आंबी कुठली आंबी? सर्व वाटप चालू आहे. नाश्ता करायला, नाश्ता करायला.
वडा
शुभम प्लेट.
मस्त आणलेला.
आठ वाजता.
म्हणजे आता वाजले किती?
बारा.
आंबाली चटणी.
चटणी आली, चटणी थोडी वेगळी लागते पण आता मरू दे. भूक भूक जोरात लागली. अरे ऑ कुठं आहे? ऑ कुठं आहे? गावाला यायला. ऑ राणीच्या मिस करतोय तुला बघ, वडा खातोय राणीच्या.
व्हिडिओ कॉल
हम्म?
पाताली उपस्थित आहे
मस्त तुला आता खायला भेटला असतो हो.
नारळीला.
ही आजची पंगत आहे.
आमचे पाणी मंत्री अजूनपर्यंत पोट भरलं नाही.
पाणी मंत्री इथे लागला. कोच नाश्ता केलात की नाही? भरपूर पोट भरून केलात की नाही?
मस्त. गरम गरम चटणी.
हा
चटणी थोडी खारे आंबट झाली होती, पण थोडी टेस्ट आली होती. माझा फोन आलेला आहे.
काय मग यांनी नाश्ता आणलेला होता. स्पॉन्सर आहे की काय मंडळाचा पैसा आहे? हा सत्य बोलावे
हॅलो,
मागतोस का?
मागवतो मी फक्त.
दिनादा, दिनादा सत्य बोलावे, स्पॉन्सरशिप का मंडळाचा पैसा?
आणखी स्पॉन्सरशिप.
आणखी स्पॉन्सरशिप. कोचना नवीन डायरी भेटलेली आहे. सर्वांच्या आता चुका याच्यात लिहिल्या जातील. कोण काय चूक करतंय ते याच्यात लिहिले जाणार.
माझ्या
पेन कसा? अरे इरेजर आहे तो, इरेज करायचा. चुकला की खोडायचा.
काय ते तन्व्याला काय पण सांगतो तिच्या. ते सोकेच आहे.
आता सर्वांची पोट भरले, आता सर्व एकदम तरतरीत. ते डिस्कशन चालू आहे की टी शर्टचा कपडा कसा जायचा.
चाल लवकर चला.
लोक ओपनिंगला टी शर्ट जेव्हा ओपनिंग कर लोक जेव्हा ऋतिक लोक जेव्हा ओपनिंग करतात तेव्हा टी शर्ट घेऊन येतात आणि आपल्या अजून टी शर्टचा कपडा कुठला करायचा फिक्स तो नाही झाला अजून.
थांब, भोंगावरती आहे माझा. आम्ही आम्ही डायरेक्ट टुर्नामेंटला शो करतो. पहिली टुर्नामेंट खेळतो तेव्हा
ओपनिंगला जुनीच टी शर्ट ही वाली, ही गेल्या वर्षी टी शर्ट आहे ही ओपनिंगला. आणि
त्या टी शर्टने भरपूर काही दिलं ना, म्हणून तिला कसं विसरू, तिला विसरायचं कसं.
हा या टी शर्टवर भरपूर आम्ही ट्रॉफी मारलेले आहेत. हम्म, बरोबर. ते सॅम्पल वगैरे आणून झाले, सॅम्पल वगैरे आणलेले आहेत, कुठला कलर, कुठला कपडा, कसला कपडा, ते सर्व सॅम्पल.
पैसे पाठवा तिथे, ऍडव्हान्स नाही मागिततो म्हणून ऑर्डरच नाही गेली तेव्हा.
हे डिसिजन करतात कोणता कपडा घ्यायचा, कोणता कपडा ठेवायचा. म्हणजे कसा पाहिजे त्याला, आपल्याला गरमी नाही होणार जास्त, म्हणून ते ते सॅम्पल वगैरे आणलेले आहे तिथे. आता प्रॅक्टिस वगैरे झाले आहे. हा राहतो दिव्याला, हा जरा दिव्याला, आणि आम्ही जाणार विरारला. आम्ही आता दादरवरून वेगळे होणार, इथून स्टेशन पर्यंत सोबत, वेगळे वेगळे. आता ठरवतात बॅट कोण घेऊन जाणार, स्टंप कोण घेऊन जाणार. एक बोलतो मी नाही नेणार, एक बोलतो तू ले. इकडे सर्व चाललंय.
आमच्या नशिबात बॅट आले, दोन बॅट, दोन नाही तीन बॅट नेणार आहे आम्ही. विराटवाले आणि दिव्यावाले स्टंप नेणार आहेत. ठरवतात बॅट.
हनुमान म्हणून चला काय हेर येड टी शर्ट वरती असंच भांडत होतो.
कोच कोच पिसाळलेत.
तो बरोबर बघाल बॅट मला.
कोचचं नाव बघू शकता, विष्णू, विष्णू the coach. चाललो आम्ही सर्व आता. अजून डिसिजन झाले नाही, आज टी शर्ट फिक्स झाले नाही, कॅप कुठली घ्यायची ठरवत आहेत आता. काय बोलणार आता, घरी जायचं ते नाही यांना, इथे ना इथे इथे लावलंय शो साठी फोटो काढायला, तिथे फोटो काढायचे आहेत. आता बघू काढू देत आहेत की काय माहिती.
बरोबर.
म्हणजे आम्ही आता चाललो आपापल्या घरी.
चलो.
खेळून वगैरे झाले, ओपनिंग झाली क्रिकेटची, आता घरी चाललो. हा ब्लॉग इथेच संपवतो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन जाईल नवीन ब्लॉग आला तर.
चलो चलो, बाय बाय.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय बाय बाय. भेटू पुढच्या संडेला. बाय कोच, पुढच्या संडेला भेटू.
खतम, बाय बाय, टाटा.